सर्व यूट्यूब फॅमिली नमस्कार. तर Somnath Waghmare सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो जिंतीमध्ये हजर झाल्यात. किती वाजले ताई? 10 वाजले, 10:30ला तर हजर झाल्यात. कशामुळं झालो काय, माझ्यावर झालेला आहे अन्याय.
10 वाजले तर 10:30ला हजर झालंय.
हा, अन्याय झालाय म्हणून मी दाजीकडे आलोय. ताय आता तू 2 दिवस झाले व्हिडिओ बघते हा, तर तुम्हाला काय सांगायची गरज नाही काय झालंय काय नाही. हा, विषय असा आहे की पांड्या मला काय म्हणलं माहिती आहे का?
काय म्हणलं?
काय म्हणलं असन? आता ती आपला भाऊ आहे, तू बहीण आहे, तुला अनुभव आहे, काय म्हणलं असन सांगू?
सांग की.
मग तेच दाजीच्या कानावर मी घालाय आलोय. काय म्हणलं असन मित्रांनो मला सांग. जर समजा एखाद्याला लेकरूबाळ होत नाही आणि लय दिवसातनं जर समजा आनंदाची बातमी कुस उगवली हा, तर सांगितलं की बाबा अभिनंदन, डॉक्टरनी काय म्हणतो अभिनंदनच म्हणतात ना, दिवस गेले बाबा, तुम्ही एका मुलाची आई होणार, एक मुलाचा बाबा होणार, मामा होणार, घरामध्ये आनंद होणार का नाही? ही आईला माहीत झालं प्रियंका प्रेग्नेंट आहे. आई कौतिक आणि पांडूला सांगाय गेली. काय म्हणलं असन ते?
काय म्हणलं आता? काय म्हणलं सांग की, सांगितल्याशिवाय काय माहिती व्हायचं?
काय झालं माहिती आहे, माझं घरी आहे माझं हाल म्हणजे स्वतःची मोरी असून मोतायची चोरी झाली आहे. असं काम झालं या लका. आई सांगा गेली त्याला की म्हणली प्रियंका प्रेग्नेंट आहे. ती काय म्हणलं माहिती आहे का? त्याला काय काम धंदा आहे,
गप बस.
त्याला काय काम धंदा आहे म्हणला म्हण, अगं मी मला माहित नाही असं होतंय का कधी?
काय पण नको म्हणू.
लका स्वामी समर्थ मी, अशक्य शक्य करतील स्वामी.
तसं म्हणत असतोय.
म्हणला मला काही सांगणार येड नाही.
कुणी सांगितलं तुला?
कुणी सांगितलं?
कुणी सांगितलं?
म्हणजे मला फक्त एवढंच म्हणायचं आता की मला तो म्हणलाय की काय एखादं म्हणतं की बाबा बरं झालं वहिनीला दिवस गेलं, अजून मी काका होईन, चांगली गोष्ट, अभिनंदन, शुभेच्छा.
कशाला अजून काका ना आत्या बाद झालं की आता.
हा? तर ती काय म्हणतोय, त्याला काय काम धंदा आहे? लका मला काय दुसरा काम धंदा आहे का नाही? कुठं ही गावाकडे येतोय, ही बघतोय, ती बघतोय, लेकरा शाळा पाणी ही का मला तेवढाच काम धंदा आहे तवा? हा
काय पण नको म्हणू.
नाही नाही, मग मी काय म्हणतोय, मग त्याला फोन लावून तू विचार बाबा तुला 2 लेकरं झाली तेव्हा तुला काय कामधंदा होता का नव्हता?
नाही.
हा मला कसं म्हणतोय हा त्याला काय कामधंदा आहे? माझ्या जीवाला काय वाटन का नाही मित्रांनो? अक्षरशः तिथं रात्री जर न पाऊल माझं थांबलं नाही, प्रियंकाला खाल्ल्या घरी लावलं. मग आज मी सकाळ सकाळ इकडं आलो, कळू द्या तुम्हाला तरी. अजून काय म्हणलं माहिती आहे वर? काय म्हणलं असं दाजी?
काय काय म्हणलं?
हा काय म्हणलं असं सांगायचं वळखा की. ती काय मला माहिती आहे का, जाऊ दे जाऊ दे होऊ दे चौथं लेकरू मला, त्याला पोलिसांनी धरून नेल्याशिवाय कुठं कळतंय? हा
नाही नाही, तात्या चुकून पण नाही म्हणणार, तू माणसं सांगतोय.
नाही नाही मनचं नाही, ती म्हणलं त्याला पोलिसांनी धरून नेल्याशिवाय कुठं कळतंय? लका माझी बायको, माझ्या बायकोला दिवस गेलं आणि मला पोलीस धरून नेणार, ही कुठला नाही कुठल्या कलमात बसतं या? होय, कुठल्या शास्त्रानं कुठल्या वकिलाला इचरा बरं बाबा, स्वतः बायकोला लेकरू दिवस गेल्यावर नवऱ्याकडनं हा ती माझ्या म्हणे पोलीस धरून नेणार मला, त्याला पोलिसांनी धरून नेल्याशिवाय कुठं त्याचं कळतंय तेव्हा म्हणतोय. नाही येऊ दे, कुठला पोलीस येतोय ना मला धरायला, त्याला विचारतो, थांब बाबा म्हणतो, आधी तुझं तुला लेकरं किती? मग ती म्हणे एक दोन, पहिले ह्याला आत टाका,
गप अरे तू.
कस काय लेकरं झाली तुला? हा नाही ना मला धमक्यात येतोय, सरळ सरळ उघड उघड घे, धमकीच म्हणायचं की नाही नाही मग काय म्हणायचं ह्याला? धमकी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं?
अरे तसं कशाला म्हणून तवा?
त्याला पोलिसांनी धरून नेल्याशिवाय कुठं कळतंय? हुदी हुदी चौथं लेकरू लका. म्हणून काय म्हणतोय, घरची मोरी असून मुताची चोरी झाली माझी मित्रांनो. आज घरी जर माझ्या धर्मपत्नी माझं लगीन जे संघ झालं तेव्हा मला 3 लेकरं झाले, तेव्हा तुम्हाला कळलं दिसलं नाही अन्याय होतोय काय बाबा कशाला, तेव्हा शुभेच्छा दिल्या, लय थाटामाटात लय भारी वाटत होतं, ढवळं जेवण आणि हिन तीन लाका काय कुठं ठेवू कुठं पळू केलं. तर आता तुम्ही असं करायला लागलाय, ह्याच्यावरनं मला एक विचार पडलाय, नशीब प्रियंकाला दिवस गेलं घरच्या घरी, असं बाहेर मायाकडनं चुकून कोणाला धक्का लागला असता आणि असं वर्दळ आली असती की की बाबा प्रेग्नेंट राहिला का तुम्ही मला जगणं मुश्किल केलं असतं, खालतं वरतं सुचून दिलं नसतं, उलट टांगून हाणलं असतं की. बरोबर आहे की आता तुम्ही घरीच माझं स्वतःच हे असून सुद्धा एवढा अरे धरताय तुम्ही, एवढ्या धमक्या देताय, ब्या घालताय. हा
कोण तुला कशाला धमक्या देत आणि बॅग घालतोय अरे?
अगं ब्या घालतोय सरळ सरळ. काय काल पूजाचा कॉल आला मिवणीचा, प्रियंकाच्या बहिणीचा, काय म्हणाव तिने, काय म्हणाव सांग की.
काय नाही म्हणली, ऑपरेशनला नाव देऊ का दाजी?
तुला पण म्हणली का? हा मग हीच बोलणार होतं बघा, ही तरी खरं आहे ना.
ती म्हणली ऑपरेशनला नाव देऊ का?
मला कॉल आला आणि म्हणते दाजी कुठे आहेत? मी म्हणलं का ग, 5 मिनटं गाडीला अर्जंट थांबवा. म्हणलं काय थांबवा तर तुम्ही अर्जंट गाडी थांबवली. म्हणलं बोल काय महत्वाचं. म्हणली इथं ना फ्रीमध्ये ऑपरेशन करून द्या, त्या 2 महिन्याचं ही या तसलं शिबिर भरलंय, त्यामध्ये मी दिदीचं नाव देते बरं का ऑपरेशनला. अरे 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 म्हणलं.
जखमेवर म्हणलं मीठ चोळायला लागली काय की म्हणलं व्हिडिओ बघून. म्हणलं कुठलं ऑपरेशन करते ग तिचं? म्हणली दाजी, म्हणली ती ह्याचं फॅमिली ऑपरेशन. म्हणलं कुठनं करते? म्हणले अगं, म्हणलं व्हिडिओ बघ, प्रियंका प्रेग्नेंट आहे. अ गोन बाई अंदाजी लका तुला लई नवल वाटलं. म्हणलं 3 लेकरं झाली तेव्हा नाही नवल वाटलं ना. अगोन बाई काय झालं, दारकी भरली काय तुला? हा नाही नाही दारकी भरली.
नाही, काल तिचा मला फोन आलता, म्हणली ताई दाजींना विचारलंय म्हणली, पण तुम्हाला पण विचारते, काय करू, देऊ का नाव? म्हणलं ते काल दुपारी आलता.
कधी कधी आलता? दुपारी ना, 12-1:30च्या दरम्यान.
हा. हा.
हा बघा, हीच सांगायला लागलो असतो, नाही तर अजून तुम्ही म्हणलं असतं की सोमादादा पूजा कशाला लगेच म्हणेन की तुमच्या बायकोला दिवस गेला, लगेच मेहुणी कशी म्हणेन बरं ऑपरेशनला नाव देऊन का काहीतरी.
नाही, फोन आलता.
बरं तू बोलली हाय ते सांगतोय काय.
आलता आलता.
माझं तर लका जगणं मुश्किल झालंय. मला तर लका घरातच मी लपडं केलं वाटायला लागलंय. काय खरंय जे आहे तीच बोलतोय मी.
मग काय तुला क्रिकेट टीम बनवायची आहे काय? हा.
लका लेकरं नवसाने कोणाला व्हाय नाही ते. देवाला साखळ घालत्यात, पेढं वाटत्यात, सोन्याचं गोडं वाहत्यात, देवाला नवस करत्यात, डॉक्टरला बी बी म्हणून तिकडं जात्यात दवाखान्यात, किती खर्च करतात. हा हिथं लका सहज लका देव लका आपल्याला आशीर्वाद देतोय, तर तुम्हाला लका
मग किती बाद झाला की आशीर्वाद किती घेतो?
आलेल्या संधीचं सोनं करता येई नाही लका.
हा.
तुम्ही कचा कचा तुम्हाला सांगताय की मला की त्याला काय काम धंदा आहेत
आता नाही, तुला पुढं जगणं मुश्किल होईल लय आशीर्वाद घेतला तर.
आणि त्याला काय काम धंदा आहेत आणि त्याला पोलिसांनी धरून नेल्याशिवाय कुठं कळतंय लका. मी रातभर विचार करतोय, ही कुठला न्याय रे तुझा कलम की आपल्या स्वतः बायकोला दिवस नवऱ्याकडनं गेल्यानंतर पोलीस धरून नेणार. हा कुठला IG, API, SI का SI, कुठला PI, कुठला commissioner, DJ, IG, constable, home guard, काय हवालदार कुठला येतोय मला धरायला तेच बघायचंय मला. कलेक्टर हा त्याला बघतो की मी बिगर लग्नाचं असलं तर ठीक आहे, पण त्याला पहिले विचारतो की बाबा तुझ्या खानदानात तुझा जन्म कस काय झाला.
कशाला तुला कोण विचारत या?
हा मग ती कसा म्हणतोय की बाबा की त्याला पोलिसांनी धरून नेल्याशिवाय कुठं कळतं या चौथं लेकरू.
ते तरी कशाला म्हणतोय तसं?
मग सांगतोय की कशाला बिचारा खबर द्यायचं बंद होईल मला परत.
कोणी तुला सांगितलं? कोणी सांगितलं? <laughs> कोण खबर देतोय तुला?
जवळचंच आहे, घरातलंच आहे, मला समज सांगतो जेवढं काय होईल ना समज सांगतो.
हं,
मग त्याला लावतो दाराला, मग उद्यापासून माझी खबरच बंद, तिथं काय होतंय काय नाही माझ्याविषयी काय नाही.
हं.
आय लाड गोडी सांगाय गेली होय रे पांडव, तुला माहिती आहे का काय गाई?
अरे गप्प बस, आता 2 दिवस झालं घरी पण नाही.
प्रियंका प्रेग्नेंट आहे, वाकडं तोंड केलं गाड्याने. जाऊ नका आता काय ह्याला समजा डिलिव्हरी म्हणजे समजा कळा दुखणं फिकणं ह्याला सण करायचंय. जणू का आता ह्याला अवघडल्याने जाणार आहे, ह्याला पत्ते पाळायला लागणार आहे, पपई खायची नाही, केळ खायचं नाही, जड उचलायचं नाही, काळजी घ्यायची, उचमाळ्याच्या गोळ्या खायच्या. जणू का ह्याला असं तोंड केलं तर त्याने. लका मी सण मी मी खंबीर आहे ना त्याला पत्ते पाळायला, उपाशी मरण पोटाला. मी तुम्हाला सांगतो,
तू पते पाळणार होय?
भाकर जाड खाणार नाही, शिळं खाणार नाही, हॉटेलला जायचं थांबवेन, जड उचलणार नाही. हा आंबट आंबट चिचा मला खाया वाटलं, अरे जीवाला मारीन मी लेकरासाठी.
तू पते पाळणार काय?
बाप आहे शेवटी, मला पण काहीतरी वाटणीला आलं पाहिजेत ना माझ्या पण दुःख का तिनेच एकटीने बाबा तुला का आनंद कर, आम्ही आहे ना ती कळा फिळा सोसायला, काय करायचं ते मला माहीत आहे ना. 3 लेकराला जन्म देऊन मला माहीत आहे. आम्ही काय त्यातनं आलो ना.
तू जन्म दिला काय? तू जन्म दिला, तू कळा सोसल्या काय? पते तू पाळलं काय?
माझी लेकरं आहे ती मला माहीत आहे की काय असतंय,
हा? ते काय सोसायचं ते प्रियंकाने सोसलं, तू काय सोसलं?
काय असतंय दुःख ते मला माहीत आहे की.
हा?
पण हे कसं वाटतंय दाजी तुम्हाला? तुम्ही तर काय खाली
नाही नाही, ते तुमचं तुम्हीच बघा काय आहे ते, मला काय त्यात घेऊ नका.
तुम्ही त्याला कॉल लावा आणि त्याला म्हणाव तुला आनंद झालाय का दुःख झालंय.
बरं, चालतंय, लावतो की.
त्याला म्हणाव की बाबा तू कॉंग्रॅच्युलेशन, त्याला व्हॉट्सअपला आलं पाहिजे दुपारपर्यंत.
बरं, करतो फोन.
मी काका झालो ना असं हसलेलं चिन्ह फिन्ह असं पाहिजेत काय तसलं तुझं हसते तसलं हसलेलं चिन्ह मला टाकायचं आणि त्याखाली कॉंग्रॅच्युलेशन बावड्या आणि मी काका झालोय मला आनंद आहे असं मला दुपारपर्यंत मेसेज पाहिजे. जोवर त्याचा मेसेज येत नाही तोवर मी घरी जात नाही, असं वानावाना भटकणार आहे कुठं पण.
हा.
काय जमतंय कुठं पण मी जाईन कुठं पण, म्हणजे त्याला आनंद मला बघू दे, त्याने म्हणला पाहिजेत.
हा. कुठं कुठं भटकणार आहे? बरं, ऑपरेशनचं काय करायचं खरंच?
हा याला काही महाभारत काय चालू?
काय करायचं? घ्यायचं का नाव?
तू पूजाने कान भरलं काय तुझं कान?
अरे ऑपरेशन करून टाक.
ग बस बाबा,
आ?
तिथं कमी जास्तीला मॅट बाज
काय कमी जास्तीला? तिचा हाय का जीव तेवढा कमी जास्तीला? तुला तुला सोसायचंय काय बाकी सगळं?
माझ्या जीवाला माहित आहे काय असतंय ते, तुम्हाला काय आहे तेव्हा काय नाही.
काय माहिती तुझ्या जीवाला?
मग त्याला कॉल कर लगेच आणि त्याला सांग की त्या बावड्याला तो हसलेलं चिन्ह कॉंग्रॅच्युलेशन टाक. ती सकाळ सकाळ हिथं आला दाजीला आणि मायापाशी.
बरं, त्याच्यावरच मी म्हणते कॉंग्रॅच्युलेशन.
म्हणलं की कॉंग्रॅच्युलेशन.
तसलं हसलेलं चिन्ह टाकायचं मोठं. हा,
अरे तुझी बायको प्रेग्नेंट आहे, congratulation.
thank you thank you. आता एका आईची लेकरं असल्यानं वाटायला लागलं. दाजी
Thank you thank you.
Congratulation. बघा असंच ते ह्या आनंदामध्ये मी म्हणतो पांडूने सहभागी झालं तर कुठं दुखतं या? हा, भावाने त्यामध्ये सामील झालं. हा, पण लगेच त्याला काय काम धंदा आहे, पोलिसांनी धरून नेल्याशिवाय कुठं कळतंय काय लाका.
माझं गाल दुखायला लागलं. भावड्या तू बास्कर बास्कर काय नाही ना, असंच बोलत बसणार आहे. काय मनच्या गप्पा हाणतंय. मला तर वाटतंय तात्या असं म्हणलाच नसणार आहे.
खरं खोटं आजच करू, आजच खरं खोटं करू.
इकडं कुठं
हा, लाव कॉल, लाव कॉल.
चला.
हा, आधी खरं खोटं करू मग व्हिडिओ बनवू. कट करतो.
बरं चालतंय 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 चालतंय.
हा चल, कर खरं कर, लाव त्याला कॉल. चल, हा चल.
बाय बाय, फोन कर.